गुरुदेव दत्त. नमस्कार, मी दत्तभक्त. आज मी तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातील एक असा चमत्कारिक अनुभव शेअर करणार आहे, जो केवळ एक कथा नाही, तर दत्त महाराजांच्या असीम कृपेचा जिवंत पुरावा आहे. आज मी तुमच्यासमोर उभा आहे, बोलत आहे, श्वास घेत आहे, याचं एकमेव कारण आहे माझे दत्तगुरू. तुमच्या मनात असा विचार आला असेल की काय घडलं असेल असं, कोणतं संकट होतं? मी तुम्हाला सांगतो, ते संकट इतकं भीषण होतं की मी अक्षरशः उद्ध्वस्त झालो असतो. होत्याचं नव्हतं झालं असतं. माझं संपूर्ण आयुष्य, माझं कुटुंब, सगळं काही एका क्षणात संपलं असतं. पण दत्तगुरूंनी कृपा केली आणि मी वाचलो. हा अनुभव ऐकल्यावर तुमची श्रद्धा 100 पटीने वाढेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी आजपासून साधारण 3 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. माझं आयुष्य अगदी व्यवस्थित सुरू होतं. नोकरी, व्यवसाय चांगला होता, कुटुंबात सुखशांती होती. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. अचानक एक मोठं आर्थिक संकट माझ्यावर कोसळलं. माझ्या एका जवळच्या व्यक्तीने माझा खूप मोठा विश्वासघात केला, ज्यामुळे माझ्यावर लाखो रुपयांचं कर्ज झालं. सुरुवातीला मी धीर धरला, पण कर्ज वाढतच गेलं आणि कर्जासोबतच मानसिक ताण आणि त्रासही वाढला. मला रात्रंदिवस झोप लागेना, मला काही सुचेना. ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच दगा दिला. समाजात माझी किंमत शून्य झाली. लोक टिंगल करू लागले. याच काळात माझ्या कुटुंबातही अनेक अडचणी सुरू झाल्या. माझी पत्नी आजारी पडली. मुलांना शाळेतून काढण्याची वेळ आली. अक्षरशः चारही बाजूंनी अंधार होता. मला वाटलं, आता माझ्यासाठी सगळे दरवाजे बंद झाले आहेत. मी दररोज फक्त एकच विचार करायचो, मी या परिस्थितीतून बाहेर पडू शकेन का? माझ्या मनात वारंवार आत्महत्या करण्याचा विचार येऊ लागला. होय, हे सत्य आहे. मी इतका निराश झालो होतो की मला हे जीवन नकोसं झालं होतं. ज्या दिवशी मी माझ्या आयुष्याचा शेवट करण्याचा निर्णय घेतला, त्याच रात्री एक अविस्मरणीय गोष्ट घडली. संकटाच्या वेळी दत्त महाराजांची हाक. रात्री 2 वाजले असतील. मी माझ्या खोलीत एकटा बसलो होतो आणि रडत होतो. मला समोर फक्त अंधार दिसत होता. अचानक मला आठवले, माझी आई नेहमी म्हणायची, बाळा, संकट कितीही मोठं असलं तरी दत्तगुरूंसमोर हात जोड, ते नक्की मदत करतील. मी लगेच उठलो. माझ्या घरात दत्त महाराजांचं एक छोटंसं चित्र होतं. मी त्या चित्रासमोर बसलो. मी माझ्या मनातलं दुःख, माझी निराशा, माझे सगळे अश्रू त्यांच्या पायाशी वाहिले. मी त्यांच्यासमोर अक्षरशः विनवणी केली, महाराज, माझ्यावर कृपा करा, नाहीतर मी उद्ध्वस्त होईल. आणि त्याच क्षणी मला आतून एक प्रचंड ऊर्जा मिळाली. मला वाटलं जणू महाराजांनी मला मिठी मारली आहे आणि ते म्हणत आहेत, बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
त्या दिवसापासून मी दत्तसेवा सुरू केली. मी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाचा जप सुरू केला. रोज सकाळी आणि संध्याकाळी मी गुरुचरित्र पारायणाचा एक अध्याय वाचायचा नियम केला. मी गाणगापूर किंवा नरसोबाची वाडीला जाऊ शकलो नाही, पण माझ्या घरी बसून पूर्ण निष्ठा आणि श्रद्धेने सेवा केली. दत्तकृपेचा अनुभव.
एक महिना झाला. माझं मानसिक संतुलन हळूहळू परत येत होतं, पण कर्जाचं संकट अजूनही तसंच होतं. पण माझ्या सेवेत खंड पडला नाही. आणि मग तो दिवस आला. एक दिवशी सकाळी माझ्या एका जुन्या मित्राचा मला फोन आला. अनेक वर्षांपासून आम्ही बोललो नव्हतो. त्याने अचानक मला भेटायला बोलावले. आम्ही भेटल्यावर त्याला माझी परिस्थिती कळली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्याने कोणतीही अट न ठेवता मला माझ्या कर्जातून बाहेर काढण्यासाठी मोठी रक्कम देऊ केली. ही रक्कम इतकी होती की माझं जवळजवळ 70% कर्ज एका फटक्यात फेडलं गेलं. मी त्याला विचारलं, तू अचानक एवढी मदत का करत आहेस? त्यावर तो म्हणाला, काल रात्री मला स्वप्नात एक तेजस्वी व्यक्ती दिसली. त्यांनी मला तुझ्याबद्दल सांगून तुला मदत करण्यास सांगितले. त्या क्षणी माझ्या डोळ्यांत आनंदाश्रू उभे राहिले. मला खात्री पटली, ते दुसरे तिसरे कोणी नव्हते, ते माझे दत्तगुरू होते. त्यांनी माझ्या मित्राला निमित्त बनवलं आणि माझ्यावर कृपा केली. पुढे राहिलेले कर्जही लवकरच एका नवीन कामामुळे फेडले गेले. माझी पत्नीही लवकर बरी झाली. माझ्या कुटुंबात पुन्हा सुखशांती नांदू लागली. या घटनेने माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा दिली. मी फक्त पैशांनी नाही तर मनानेही उद्ध्वस्त होण्यापासून वाचलो. माझ्या मनात आलेला तो नकारात्मक विचार, ती निराशा, त्या सगळ्यावर दत्तगुरूंनी आपल्या कृपेने मात केली. दत्तगुरू हे परमगुरू आहेत. ते त्रिमूर्तीचे स्वरूप आहेत, जे ज्ञान आणि भक्ती दोन्ही देतात. तुम्ही कोणतीही सेवा करा, पण ती अनन्य भावाने आणि श्रद्धेने करा. माझा संदेश स्पष्ट आहे. संकट कितीही मोठं असो, दत्तगुरूंवरची श्रद्धा कधीही सोडू नका. दत्तसेवा, जप किंवा पारायण करताना केवळ उपचार म्हणून नाही, तर मनाच्या गाभाऱ्यातून करा. दत्तगुरू वेळ आल्यावर अगदी अनपेक्षितपणे मदत करतात. जर तुम्हालाही दत्त महाराजांचा असाच एखादा चमत्कारिक अनुभव आला असेल, तर तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव इतर भक्तांची श्रद्धा वाढवू शकतो. या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका दिव्य दत्त अनुभवासोबत. श्री गुरुदेव दत्त.